नमस्कार मित्रांनो, आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, नवी मुंबईमध्ये सिडकोचा 1 BHKचा फ्लॅट फक्त ₹20 लाख मध्ये आपल्यासाठी आम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलो आहोत. तर हा फ्लॅट किंवा हा प्रोजेक्ट नेमका कुठे असणार आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्याला नम्र विनंती की कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनवर देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि गरजवंतांना व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. हा व्हिडिओ गरजवंतांना नक्कीच शेअर करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया. नवी मुंबईमध्ये सिडकोची 3322 घरांची सोडत ही 26 जानेवारी 2024 रोजी जाहीर झालेली आहे आणि यामध्ये LIG, lower income group आणि EWS, आर्थिक दुर्बल घटक या दोन उत्पन्न गटांसाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पैकी EWS या उत्पन्न गटामधील लोकांसाठी सिडकोने कमीत कमी 20 लाख रुपयांमध्ये 1 BHKचा फ्लॅट हा जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, ही जी सिडकोची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती दोन नोड करीत उपलब्ध होणार आहे आणि नवी मुंबईमध्ये हे दोन नोड असणार आहे, taloja आणि dronagiri. यापैकी काही घरे मित्रांनो सिडकोने EWS अंतर्गत प्रधानमंत्री दिवस योजने अंतर्गत जाहीर केलेली आहे आणि यांची किंमत ही जवळजवळ ₹21,71,516 अशी ठेवण्यात आलेली आहे, जी स्टार्टिंग प्राइस किंवा सुरुवाती किंमत असणार आहे. तर काही घरांच्या किमती या 22च्या पुढे 23, 24 किंवा 25 लाख पर्यंत देखील असणार आहे, पण जी कमीत कमी किंमत आहे ती असणार आहे 21,71,516. यात मित्रांनो, आपल्या जवळजवळ 2.5 लाख रुपयांचे बेनिफिट किंवा कन्सेशन देखील मिळणार आहे. मित्रांनो, हे जे 2.5 लाखांचे बेनिफिट किंवा कन्सेशन असणार आहे ते थेट तुमच्या लोन अकाउंटमध्ये रिफ्लेक्ट होणार आहे. म्हणजेच ज्यावेळी तुम्हाला लॉटरी लागेल त्यावेळी लोन अमाऊंटमधून ही रक्कम वजा केली जाईल किंवा तुमच्या EMI मधून ही रक्कम वजा केली जाईल किंवा EMIचा टेन्युअर कमी केला जाईल, यापैकी काहीही एक असेल. आता या कन्सेशन नंतर आपल्याला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन चार्जेस शिवाय सिडकोचा इमारत देखभाल खर्च इत्यादी सर्व मिळून हा खर्च जवळजवळ ₹20 लाख पर्यंत जाणार आहे.
मित्रांनो, ही घरे खूपच कमी किमतीमध्ये आणि खूपच कमी एरियामध्ये म्हणजेच जवळजवळ 270 चौरस फूट हा असणार आहे. मित्रांनो, ही घरे खालील प्रमाणे असणार आहे. तळोजा सेक्टर क्रमांक 21, सेक्टर क्रमांक 22 आणि सेक्टर क्रमांक 37. मित्रांनो, तळोजा या ठिकाणी सध्या मेट्रो सुरू झालेली आहे, म्हणून या एरियाला किंवा या लोकेशनला सध्या खूप डिमांड आहे आणि येत्या काळामध्ये येथील किमती अजून देखील वाढण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, ज्यांचे बजेट कमी आहे किंवा ज्यांना कमी बजेटमध्ये एक छोटेसे घर पाहिजे आहे ते या सिडकोच्या योजनेचा नक्कीच फायदा घेऊ शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि गरजवंतांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.